केलेला आहे आणि यामध्ये जी डिझाईन्स आहे एकदम वेगवेगळ्या. घेराही तुम्ही पूर्ण घेरा इथे बघू शकता कशा प्रकारचा जो घेरा दिलेला आहे आणि यावरती पूर्ण गोल्डन जरीचं काम केलेलं आहे. नेकवरती तुम्ही इथे बघू शकता व्ही शेपमध्ये पूर्ण तुम्हाला गोल्डन जरीमध्ये सिक्वेन्सचं टचअप तुम्हाला इथे बघायला मिळतं. समर सीझनचं हे स्पेशल कलेक्शन राहणार आहे मित्रांनो. ही जी डिझाईन्स आहे मार्केटमध्ये सहाशे सातशे पर्यंत विकले जाणारे हे कलेक्शन आज मी तुमच्यासाठी फक्त दोनशे पाच रुपयापासून स्टार्टिंग रेंजमध्ये घेऊन आलेले आहे. एकाच सेटमध्ये तुम्हाला कॉम्बो साईज इथे बघायला मिळते मित्रांनो. पूर्ण अनलिमिटेड डिझाईन आहे. डिझाईन तुम्ही इथे बघू शकता, एक से बढ़कर एक डिझाईन तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. इतके जास्त चालू आहे, इतके जास्त ऑर्डर यांचे पॅक होऊन जात आहे, कारण की अफोर्डेबल आणि ऑफर रेटमध्ये एकदम चांगल्या क्वालिटीचे तुम्हाला जे फॅब्रिक, जसे मी तुम्हाला याचं फॅब्रिक सांगितलं, एकदम सॉफ्ट फॅब्रिकमध्ये तुम्हाला या टाईपचं कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळतं मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं अजित झोनच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी तुमच्यासाठी स्पेशल कलेक्शन घेऊन आलेले आहे, ते पण समर सीझनमध्ये ऑफर रेटमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही खूप वेळा बघितलेलं असेल की अजित झोनवरती सुद्धा अजित सरांनी हा व्हिडिओ बनवून दाखवलेला होता आणि तेच कलेक्शन आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. आणि या गोष्टीत तुम्हाला सांगून देते की यामध्ये तुम्ही बघू शकता की पूर्ण अनलिमिटेड डिझाईन आहे. डिझाईन तुम्ही इथे बघू शकता, एक से बढ़कर एक डिझाईन तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. डिझाईन्स तुम्ही इथे बघू शकता, पॅटर्न एकदम वेगवेगळे पॅटर्न्स राहणार आहे. एकाच सेटमध्ये तुम्हाला कॉम्बो साईज इथे बघायला मिळते मित्रांनो. आणि घेराची गोष्ट करू तर तुम्ही पूर्ण व्हिडिओमध्ये बघू शकता कशा प्रकारचा घेरा इथे बघायला मिळतोय. पूर्ण एकदम अशा टाईपचं कलेक्शन तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देते एका होलसेल रेटमध्ये. सायझेसची गोष्ट करू तर एका सेटमध्ये तुम्हाला पूर्ण कॉम्बो साईज बघायला मिळतोय. आणि आता ही एम साईज आहे, एम साईजचा फर्मा तुम्ही इथे बघू शकता, पूर्ण हंड्रेड पर्सेंट कॉटनमध्ये तुम्हाला हा इथे बघायला मिळतोय. आणि एम साईजचा फर्मा सुद्धा तुम्ही इथे बघू शकता, म्हणजे प्रॉपर फर्मासोबत तुम्हाला या टाईपचं कलेक्शन फक्त अजित झोन प्रोव्हाइड करून देते फक्त एका होलसेल रेटमध्ये. आणि जर या टाईपची डिझाईन्स तुम्ही इथे बघू शकता, एक डिझाईन मी तुम्हाला ओपन करून दाखवली तर तुम्ही पूर्ण इथे डिझाईन बघू शकता, एक से बढ़कर एक डिझाईन आहे. या टाईपची डिझाईन जर तुम्ही घरी बसल्या बसल्या सुद्धा तुम्ही बिझनेस स्टार्ट करताय किंवा ऑलरेडी सेल करताय तर हे कलेक्शन तुमच्यासाठी एकदम सुंदर आणि अफोर्डेबल रेटमध्ये चांगलं आणि फायदेशीर कलेक्शन राहणार आहे. कारण की ही जी डिझाईन्स आहे मार्केटमध्ये सहाशे सातशेपर्यंत विकले जाणारे हे कलेक्शन आज मी तुमच्यासाठी फक्त दोनशे पाच रुपयापासून स्टार्टिंग रेंजमध्ये घेऊन आलेले आहे. समर सीझनचं हे स्पेशल कलेक्शन राहणार आहे मित्रांनो. यामध्ये वेगवेगळ्या डिझाईनसोबत पूर्ण वेगवेगळं वर्क केलेलं आहे. तर तुम्ही इथे वर्क बघू शकता की जे नेकवरती जे वर्क केलेलं आहे पूर्ण सिक्वेन्सचं टचअप दिलेला आहे. आणि या टाईपमध्ये तुम्हाला सेम कलेक्शन सेम प्रिंट एकाच सेटमध्ये तुम्हाला वेगवेगळे फक्त साईजेस भेटणार आहे. तर या टाईपची डिझाईन्स आहे मित्रांनो, पूर्ण वेगवेगळे कलेक्शन दिलेले आहेत. जसं आता ही रियॉन फॅब्रिकवरती दिलेलं आहे. यामध्ये जर वर्कची गोष्ट करू तर जी पी एल एस नेटच्या फॅब्रिकवरती सिक्वेन्सचं टचअप दिलेला आहे, जेणेकरून त्याचा उठाव जो आहे एकदम सुंदर आणि छान दिसतोय.
तर या टाईपचं कलेक्शन आहे मित्रांनो, डिझाईन्स तुमच्या समोर ठेवलेलं आहे. जर तुम्हाला यात जर कोणतेही प्रोडक्ट जर आवडत असेल किंवा कोणताही पॅटर्न तुम्हाला आवडला असेल तर त्याचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही जो आमचा स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती सुद्धाही तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि या टाईपचं कलेक्शन सेट टू सेट तुम्ही घरी बसल्या बसल्या सुद्धाही तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकता. तर व्हरायटीज इतकी सारी आहे मित्रांनो, जो जो स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती नक्की लवकर कॉन्टॅक्ट करा आणि पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्ही घेऊ शकता. का? कारण की आपल्याकडे लिमिटेड स्टॉक आहे अवेलेबल, तुम्हाला मी पूर्ण स्टॉक दाखवलेला आहे. आणि प्लस जसं तुम्ही इथे बघू शकता की आपल्याकडे पार्सलसुद्धा ओपन होत आहेत आणि या टाईपचे कलेक्शन तुम्हाला ढेरो व्हरायटी तुम्हाला इथे बघायला मिळतात. डिझाईन्स भरपूर खूप जास्त बनवून पण आपल्याकडे लवकर येत आहे समर सीझनमुळे. आणि या टाईपचे कलेक्शन इतके जास्त चालू आहे, इतके जास्त ऑर्डर यांचे पॅक होऊन जात आहे, कारण की अफोर्डेबल आणि ऑफर रेटमध्ये एकदम चांगल्या क्वालिटीचे तुम्हाला जे फॅब्रिक, जसे मी तुम्हाला याचं फॅब्रिक सांगितलं, एकदम सॉफ्ट फॅब्रिकमध्ये तुम्हाला या टाईपचं कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळतं मित्रांनो. तुम्ही इथे बघू शकता की यावरती जर तुम्ही आणि जर तुम्हाला जर कॉम्बिनेशन सोबत जर बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर तुम्ही यावरती फक्त दुपट्टाही देऊ शकता. दुपट्ट्याचं सुद्धा जर तुम्ही कलेक्शन घरी बसल्या बसल्या मागवत असाल तर तुम्ही यावरती मॅचिंग दुपट्टाही देऊ शकता. पूर्ण अनारकली घेरेमध्ये या टाईपचं एकदम थ्री पीस कॉन्सेप्ट तुम्ही रेडी करून तुम्ही तुमच्या कस्टमरला सुद्धाही सेल करू शकता. असं टाईपचे कलेक्शन तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देते फक्त एका होलसेल रेटमध्ये आणि ऑफर रेट यावेळेस फक्त तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. जर मंडळी जर तुम्ही कुठूनही तुम्ही बिझनेस करत असाल, पुणे, महाराष्ट्र, जळगाव, बीड, नाशिक कुठूनही तुम्ही बिझनेस करत असाल तर तुम्ही नाशिकच्या कोण्या कोण्यात काय पूर्ण महाराष्ट्र देशभरात तुम्ही पूर्ण जिथून पण तुम्ही हा व्हिडिओ बघताय तिथपर्यंत तुम्हाला या टाईपचं सर्व काही कलेक्शन फक्त होलसेल रेटमध्ये प्रोव्हाइड करून देत असतं अजित झोन. तर तुम्ही इथे बघू शकता की अजित झोनचा लोगो सुद्धा लागलेला आहे, श्री सवालिया सिल्क मिल्स. तर या टाईपचं कलेक्शन फक्त अजित झोन वुमन्स वेअरसाठी ओळखलं जातं. का? कारण की इथे मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये तुम्हाला सर्व काही प्रोडक्ट्स इथे अवेलेबल होऊन जातात. तर नेक्स्ट डिझाईनची गोष्ट करू तर मी तुम्हाला यामध्ये दोन तीन डिझाईन ओपन करून दाखवते. तर तुम्ही नेक्स्ट डिझाईन इथे बघू शकता, पूर्ण एकदम फॅब्रिक आणि जी गोष्ट दिलेली आहे यावरती जी प्रिंट दिलेली आहे एकदम लाईट प्रिंटवरती, जसं मी तुम्हाला इथे दाखवते की तुम्ही पूर्ण बघू शकता ब्लॅक कलरच्या कॉम्बिनेशन सोबत तुम्हाला या टाईपचं कलेक्शन इथे अजित झोन प्रोव्हाइड करून देते फक्त एका होलसेल रेटमध्ये. स्टार्टिंग रेंज तर जसं मी तुम्हाला सांगितलेलीच आहे व्हिडिओमध्ये. आणि जर तुम्हाला यातून कोणताही प्रोडक्ट आवडत असेल तर त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन नंबरवरती शेअर करू शकता मित्रांनो. लास्ट डिझाईन मी तुम्हाला इथे दाखवून देते की यावरती कशा प्रकारे वर्क केलेला आहे आणि यामध्ये जी डिझाईन्स आहे एकदम वेगवेगळ्या, घेराही तुम्ही पूर्ण घेरा इथे बघू शकता कशा प्रकारचा जो घेरा दिलेला आहे आणि यावरती पूर्ण गोल्डन जरीचं काम केलेलं आहे. नेकवरती तुम्ही इथे बघू शकता व्ही शेपमध्ये पूर्ण तुम्हाला गोल्डन जरीमध्ये सिक्वेन्सचं टचअप तुम्हाला इथे बघायला मिळतं. पूर्ण लुक वाईज एकदम बेस्ट क्वालिटी सोबत ए वन क्वालिटीज तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देते. कपड्यामध्ये कसलीही प्रॉब्लेम जर येत असेल तर तुम्ही जो नंबर दिलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये किंवा जो स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. जर तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर तीही इन्फॉर्मेशन तुम्हाला सर्व इथे अजित झोनमध्ये मिळून जाते मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.